कृषक भारती कोऑपरेटिव्ह लिमिटेड ही संस्था शेतकऱ्यांसाठी खते मिळवून देण्यासाठी विविध उपक्रम राबवत असते. दिनांक 3 जून रोजी नवा मोंढा येथे खतासंदर्भात माहिती देणाऱ्या फिरत्या व्हॅनचा शुभारंभ करण्यात आला. या व्हॅनद्वारे शेतकऱ्यांना साहित्य वाटप करण्यात येणार आहे. बाजारात नवीन कोणते खत आले आहे याविषयी माहिती या व्हॅनद्वारे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. आज रोजी या व्हॅनचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष म्हणून RGB Mamade, प्रमुख पाहुणे म्हणून बिपिन चव्हाण, तर प्रमुख मार्गदर्शक RP फड यांच्यासह आदींची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
कृषक भारती कोऑपरेटिव्ह लिमिटेड ही राष्ट्रीय पातळीवरची सहकारी संस्था आहे आणि शेतकऱ्यांसाठी व्याजबी दरानं खतं जिल्हा लेवलला, गाव पातळी लेवलला आणि तालुका लेवलला मिळवून देण्यासाठी हे विविध उपक्रम राबवत असते. आता आपला हा जो आजचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमानुसार आपण याच्यामध्ये टेक्निकल लिटरेचर म्हणजे साहित्य वाटप करतो शेतकऱ्यांना गावोगावी जाऊन सनी. जवळपास आपण नांदेड जिल्ह्याच्या आजूबाजू 40-45 किलोमीटरचे जे अंतर आहे, त्या अंतरावर रोज ही गाडी 7 दिवसपर्यंत फिरणार आणि शेतकऱ्यांना ते साहित्य वाटप करणार. त्यांचे काही प्रश्न असेल तर छोट्या छोट्या मिटिंगा घेणार आणि नवीन खतं बाजारामध्ये कोणते आलेले आहे, खताविषयी माहिती देणार आणि खतं उपलब्धता आहे की नाही जिल्हा लेवलला त्याच्याविषयी सुद्धा ते माहिती देणार आहे. आणि कंपनी ह्या वर्षी कोणते कोणते खतं आणणार आहे, जसं 10-26 DAP, 20-20-0-13, नंतर MOP हे प्रकारचे खतं आहे, नंतर शिवारिका नावाचं सेंद्रिय खत आहे, नंतर कंपोस्ट आहे. जसं आपल्याकडं शेणखत नाही आहे ह्या काळामध्ये, तर कंपनी सिटीमधला जो कचरा आहे त्याच्यामधून कार्बनिक पदार्थ वेगळा करून तो जो सेंद्रिय खत आहे तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवते आणि 300 रुपयापर्यंत, 290 रुपयापर्यंत बॅग पोहोचवते. जर तुम्ही हेच जर प्रायव्हेट कंपनीचं बघितलं तर जवळपास 700-800 रुपयांना बॅग जाते, परंतु क्रिप्को हे ते 290 रुपयाची बॅग शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवते. तर ही सहकारी संस्था आहे आणि शेतकऱ्याला व्याजबी दरानं खतं मिळावं हे याचा मुख्य उद्देश आहे. आज नांदेड येथे आम्ही हे जे व्हॅनचं उद्घाटन केलेलं आहे आणि हिला आम्ही 7-8 दिवस हे नांदेड जिल्ह्याच्या आजूबाजूच्या खेड्यागावामध्ये फिरवणार आहे.
आज नांदेड येथे कृभको कृषी भारती कोऑपरेटिव्ह लिमिटेड एक याच्यातर्फे एक फिरती व्हॅन कृभको खते प्रसार व प्रसार अभियान या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं होतं. या उद्घाटनाला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले क्रिप्को RGB Mamde साहेब. त्याच्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लाभले होते बिपिन चव्हाण साहेब, स्टेट मार्केटिंग मॅनेजर, क्रिप्को मुंबई. नंतर या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक RP फड साहेब, RM MIDC Nanded, त्यानंतर RP Patil साहेब, प्रोबोको एरिया मॅनेजर नागपूर, त्यानंतर VCFचे ठाकरे साहेब, तरी सर्व विक्रेते बंधू या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.